पत्रकार परिषदेमध्ये अंबाजोगाई शहरातून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो आणि माझ्यासोबत असलेले सर्व सहकारी नेतेगण यांच्या उपस्थितीमध्ये मी बहुजन विकास मोर्चाची केज मतदारसंघाची भूमिका विशद करतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार जनतेसमोर स्वतःचं नशीब आजमावत आहेत आणि केज मतदारसंघामध्ये आम्ही या भूमिकेला आलेलो आहोत. या केज मतदारसंघामध्ये एका व्यक्तीची मक्तेदारी, हुकुमशाही, एकाधिकारशाही ही मोडीत काढायची असेल तर सर्वसामान्य माणसातून आलेला व्यक्ती, सामान्य माणूस ज्यांचं नाव पृथ्वीराज साठे आहे, अशा व्यक्तीला पाठिंबा देण्यासाठी मी आज जाहीर करतोय की बहुजन विकास मोर्चाचा आम्ही पृथ्वीराज साठेंच्या उमेदवारीला आणि त्यांचा उमेदवार म्हणून आमचा पाठिंबा आहे. आंबेड शिव शाहू फुले आंबेडकर आंबेडकरी चळवळीचा त्यांना मी पाठिंबा जाहीर करतोय. याच्यामध्ये एकच गोष्ट मी नमूद करतोय, मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नव्हती आणि व्यक्तिगत कोणाच्या नावानं आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु केज मतदारसंघ हा गेल्या पाच वर्षामध्ये जेवढा बदनाम झाला नाही, म्हणजे गेल्या पस्तीस वर्षांमध्ये जेवढा बदनाम झाला नाही तेवढा ह्या पाच वर्षामध्ये बदनाम झालेला आहे. टक्केवारी आणि गुत्तेदारी, आरेरावी, हुकुमशाही, एकाधिकारशाही, घराणेशाही आणि या मतदारसंघाला निवडून आलेल्या एक आमदार आहेत, परंतु त्यांच्या घरामध्ये तीन तीन आमदार आहेत. अधिकाऱ्यांना सांगणारे सुद्धा तिघ तिघ जण आहेत, लोकांवरती अधिकार गाजवणारे तिघ तिघ आहेत, सत्तेचा बोजवारा करणारे, सत्तेला सत्ते सत्ते सत्तेला आणि पैसा पैशाचा अमाप पैशाचा गैरवापर करणारे हे तिघे जण आहेत. आणि म्हणून ह्या तिघांची हुकुमशाही खतम करण्याची वेळ आज या मतदारसंघातल्या जनतेला आलेली आहे आणि ही जनता इतकी कंटाळलेली आहे यांच्या हुकुमशाहीला, एकाधिकारशाहीला, यांच्या व्यक्तिगत वागण्याला, टक्केवारीला, गुत्तेदारीला. या मतदारसंघामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये साडेतीन हजार कोटीचे कामं झालेले आहेत. मी यापूर्वी सुद्धा एकदा पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं, साडेतीन हजार कोटीचे कामं झालेले आहेत. ते कामं, अनेक कामं कागदावरती आहेत, लोकांचा विकास झालेला नाही. झाला विकास नावापुरता झालेला, दाखवण्यात आले रस्ते नावापुरते दाखवलेले आहेत. एकाच गुत्तेदाराला गुत्तेदारी द्यायची आणि त्याच्याबरोबर ती स्वतःची भागीदारी आणि स्वतःची टक्केवारी ठरवून घ्यायची. अशा पद्धतीचं जनतेला लुटण्याचं, शासनाला लुटण्याचं, जनतेला लुटण्याचं पाप केलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघातल्या सर्व समाजाची लोक वैतागलेले आहेत. केवळ मी मराठा, मुस्लिम, बौद्ध, मातंग, चर्मकार, साळी, माळी, कोळी, वंजारी, बंजारी, मारवाडी, ब्राह्मण हेच केवळ वैतागलेले नाहीत, तर सर्वसामान्य माणूस सुद्धा वैतागलेला आहे. आणि म्हणून या वेळेला सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि जनतेची जनतेचा विचार करून बहुजन विकास मोर्चानं भूमिका घेतलेली आहे की आपण जनतेसोबत असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही पृथ्वीराज साठे बरोबर आहोत आणि पृथ्वीराज साठेला कसल्याही परिस्थितीमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त मतानं जिंकून आणण्याचं काम आम्ही करणार आहोत, सर्वच मिळून करणार आहोत. आणि या जनतेनं ठरवलेलं आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. ही पुढाऱ्यांची निवडणूक नाही, ही माझी किंवा पापा मोदींची निवडणूक नाही, या लोमटे साहेबांची निवडणूक नाही, हे आमच्या अरुणभाईची निवडणूक नाही किंवा पोटभरे सरांची निवडणूक नाही, आमची कुणाची निवडणूक नाही. ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे, जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि या वेळेला लोकांनी ठरवलंय काही करायचं, परंतु यांची एकाधिकारशाही, तीन तीन आमदार एका घरातले संपून टाकायचे, गुत्तेदारी आणि टक्केवारी या वेळेला संपून टाकायची असं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून लोकांच्या मताचा आदर करून मी हा पाठिंबा दिलेला आहे. आपल्याला जर याच्याबद्दल काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. Thank you.
साहेब, आपण
अटी काहीच नाही, कसल्या शर्ती अटी वगैरे नाहीत. एकच शर्त आणि अट आहे, तो जनतेचा गोरगरिबांचा उमेदवार आहे आणि गोरगरिबाचा उमेदवार गरीब उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आणि टक्केवारी, हुकुमशाही, दादागिरी ही संपून टाकायची, याच्यासाठी पाठिंबा दिलेला आहे.
आताच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा झालेली आहे. पंकजाताई यांनी आवाहन केले की मी स्वतः पंकजाताई म्हणून नमिता मुंदडा यांना मतदान करा.
नाही, मला मला त्याच्यात
या सत्ताधारी यांच्या पुढे पृथ्वीराज साठे यांचा निभाव कसा लागणार?
नाही, ते सत्ताधाऱ्यांचा निभाव जसा लोकसभेत लागला नाही, मी काय मला टीका करायची नाही कोणावरती, त्याच पद्धतीनं याच्यापेक्षाही भयानक लोकांची प्रतिक्रिया, लोकसभेत प्रतिक्रिया जातीची प्रतिक्रिया आली होती, परंतु आता सर्व जाती सर्व धर्माचे लोक साठेच्या पाठीशी उभे ठाकलेले आहेत.
माजलगाव मतदारसंघामध्ये आपली भूमिका अपक्ष उमेदवारासाठी आहे.
बरोबर आहे.
पक्ष घेऊन कुठली भूमिका घेऊन आपण पाठिंबा जाहीर केला.
मी पक्ष घेऊन भूमिका घेत नाही, पक्ष घेऊन भूमिका घेणारा माणूस नाही. विवे ज्या व्यक्तीमध्ये विकासाचं विजन आहे, ज्याला लोकांची त्याची नाळ जुडलेली आहे, लोकांची नाळ जुडलेल्या उमेदवारांना मी जिल्हाभर पाठिंबा दिलेला आहे.
आता माननीय पोटभरे साहेबांनी जी भूमिका मांडली की केज विधानसभा मतदारसंघामध्ये व्यक्- व्यक्तीला विरोध नसताना त्याच्या कर्माला विरोध आहे, त्याच्या गुत्तेदारीला विरोध आहे, त्याच्या एकशाही अधिकारीला विरोध आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही लोक जनशक्ती पार्टी ही एन डी एमध्ये असताना सुद्धा आम्ही का आज आदरणीय पृथ्वीराज साठे साहेब यांना सपोर्ट करत आहोत, कारण की जनता त्यांना परेशान झालेली आहे, कदरलेली आहे. सर्व गोष्टी साहेबांनी मांडल्या, त्याच पद्धतीने आम्हीही लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देत आहोत.
राजेश.
फिरोज भाई प्रहारवाले.
आज माननीय पोटभरे साहेबांनी जसं पोटभरे साहेबांनी जे मत मांडलं की एक अधिकारशाही आहे, हुकुमशाही आहे, याच्या विरोधात सर्वांगीण विकासाच्या साठी मा माननीय बाबा मोदी साहेब असतील, हे सर्व आम्ही प्रहार जनशक्ती माध्यमातून जे जे आजपर्यंत आंदोलन केले त्या सर्व आंदोलनात सकारात्मक भूमिका घेऊन पृथ्वीराज साठे साहेब यांनी लोकांचे प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी अनेक वेळेस आमच्यासाठी पाठीशी राहून जनतेचे प्रश्न त्यांनी सोडविलेले आहेत.
आलो, अंबाजोगाईला आलो मी, अंबाजोगाईला आलो.
आणि त्या विरोधात त्या विरोधात बघितलं तर ही बंगल्याची भूमिका प्रत्येक ऑफिसमध्ये प्रत्येक वेळेस आम्हाला काम करताना वेगळी आलेली आहे. त्यामुळे आम्ही पाठिंबा पृथ्वीराज साठेला दिलेला आहे.
प्रहारसाठी एक प्रश्न आहे. प्रहारचे आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष काळुंके साहेब हे आम्हाला अपक्ष उमेदवार यांच्या व्यासपीठावर दिसले, यांच्या प्रचारात दिसले आम्हाला.
हा,
प्रहारचे जिल्हा अध्यक्ष विलास काळुंके नाही तर ते रघुनाथ टोंडे धारूरचे आहेत.
नाही, ते
तो स्व स्वतःच म्हणतो मी जिल्हा अध्यक्ष नाही, तो जिल्हा अध्यक्ष नाही,
स्वयंघोषित जिल्हाध्यक्ष आहेत.
स्वयंघोषित.
स्वयंघोषित आहे.
बरोबर. हो.